नमस्कार दोस्तांनो, बघा आपलं लांबून घर कसं दिसतंय. हे शेड आहे आणि हे आपलं घर कसं दिसतंय लांबून बघा, जवळून गेल्यावर कसं दिसत असेल. मी शेतात आहे, काय झालं सांगू बघा. ब ऊन इतकं भयानक पडतंय राव की ह्या उन्हामुळं हे डोकं जे आहे इतकं गरम होतंय की उभासुद्धा राहा वाटत नाही. आणि तुम्हाला दाखवतो बघा आपल्या कडवाळाची परिस्थिती. हो का, हे आपलं कडवाळ कसं आहे बघा, सांगा बरं दोस्तांनो. पाक सुकायला लागले, कसं सुकायला लागले, पाणी नसलं की अशी अवस्था होती. आणि इकडलं हिरवंगार आहे बघा, म्हणजे तुम्हाला कळत असेल की ऊन नसल्यामुळं आता तीनच्या पुढं ऊन नाही, पण बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत इतकं ऊन आहे की बोलायचंच काम नाही. लय अवघड झालं राव. खरं तर आता मे महिना आहे आणि ह्या मे महिन्यात अवकाळी पाऊस येतो आणि दररोज संध्याकाळी विजा चमकते, त्या गरजतंय बघा, गरजतंय पण पाऊस येत नाही आणि इतकं वारं सुटतंय की बोलायचं काम नाही. आम्ही सिमेंटवर ठेवलेलं पाळसुद्धा उडून गेलं राव, म्हणजे इतकं सोसायटीचं वार आहे. हे रानात आता मागं खरकट रान आहे, ह्या खरकटात मी काय करतो, सकाळ सकाळ पाणी रेड काढून बांधतो. मग रेड काढून बांधलं की जागा स्वच्छ करतात बघा. हो का, कसं जागा स्वच्छ केल्या रेडकारी, म्हणजे पाक आणि बांधाची हराळी ही आहे का ही पाक खाते, म्हणून रेडका आणतोय. आता शेरडं सोडत नाही, शेरडात आणायची येते. शेरडं थोडी जरा फिरवली ना, आता मसरं कुठे आणल्यापासनं मसरं सुधारली पण शेरडच सुधारली नाही ती. का तर माझ्या शेरडाला फिरवायची सवय असते आणि शेरडं फिरवायला वेळच नाही बघा. तुम्हाला सांगतो काय करायचं, आता लय कामं पडली ती. ह्या रानात वरच्या शेतातनं आपण चार महिने गेलतो का, त्या शेतात शेणखत पडलंय, ती जवळजवळ तीन चार डॅम्पिंग भरते. ती शेणखत हिथं आणून टाकायचं आहे, हिथं आणून टाकायचं, ती विस्कटायचं, नांगरायचं म्हणजे शेतात शेणखत घालायचं आहे. ह्या तुकड्याला बी घालायचं आहे. ही ज्वारीचं तुकडं आणि त्याच्या पड्याला एक तुकडा आहे, बारका आहे तुकडं ती. मग हे त्यात एक डॅम्पिंग आणि ह्याच्यात एक दोन तीन डॅम्पिंग घातल्या की खताचा गुळणा होतोय. मग ही लगेच नांगरून टाकायचं आणि मिरगाला पाऊस पडला रे पडला की बाजरी ठोकायची. म्हणजे ह्या तीन चार तुकड्यात जर बाजरी आपल्याला आली खायला तर तुम्हाला सांगतो वर्षभर टेन्शन नाही. म्हणजे प्रत्येक वर्षी जर आपल्याला बाजरी खायापुरती झाली की पुन्हा वर्ष पार पडते हो. इकात तुम्हाला माहीत आहे, इकात सगळा एरिया इसकटलेलाच एरिया इसकटलेलाच बाजरीला ती ज्वारी खाते, बाजरी खाते. आम्ही नाही, आम्ही शेणखताची फक्त बाजरी खातो. शेणखत टाकलेलं त्याला आम्ही फवारा मारत नाही, पुन्हा युरिया टाकत नाही, सुपला वगैरे काहीच टाकत नाही. फक्त शेणखतावरची बाजरी आलेलीच आम्ही खातो. आणि ते काय सांगू तुम्हाला, आरोग्याला चांगलं असतं, पण युरिया टाकला का ती आरोग्याला बिघडत आहे. म्हणून म्हणतो तुम्ही सुद्धा शेतात सेंद्रिय खतं म्हणजे शेणखत, लेंडी खत असेल तर होतं. पण आता प्रत्येकाच्या घरी काय शेरडं मेंढरं नसती ती. शेरडं मेंढरं असली की ती खत अतिशय उपयुक्त होतं मग शेतीला. तुम्हाला सांगतो आता मे महिना आता पहिला एक भाग तर संपला, आता राहिलं दोन भाग. आणि या दोन भागात निश्चितच तुम्हाला सांगतो पाऊस येईल अशा अपेक्षा करतो. आणि मग आता ही सगळी रानं जी राहिलेली आहे ती का ही सगळी आपल्याला आता दुरुस्त करून घ्यावं लागणार. आणि घराचे काम असल्यामुळं ह्या घराच्या कामामुळं सगळी हेळसांड झाली आहे राव. अजून घराचा ह्या बाजूचा तर ह्या घराचा प्लास्टर राहिला आहे, पड्याच्या बाजूचा तेवढा आतनं जवळजवळ आता होण्याच्या मार्गावरच आहे, पण बाहेरचं आहे, आडेला घराचं आहे, म्हणजे कामं लई येते. आणि कामं लई असल्यामुळं काय सुचतच नाही. पण असू द्या, लवकर पाऊस पडेल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि यंदासुद्धा पावसाळा चांगला बरसू दे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये माणिक मोती पिकू दे.